जमिनीचा सातबाराचा उतारा माझ्या नावावर आहे. मी माझ्या जमिनीची मोजणी केलेली आहे. त्या मोजणीमध्ये शेजारी शेतकऱ्याने अतिक्रमण केले असे दिसून आलेले आहे. ती जमीन सोडण्यास शेजारी शेतकऱ्याने नकार दिला आणि उलट माझ्या विरुद्धच दिवाणी न्यायालयामध्ये मनाईचा दावा दाखल केला आणि दिवाणी न्यायालयाने माझ्या विरुद्धच अंतरिम मनाईचा हुकूम देऊन मी त्या मिळकतीचा कब्जा बेकायदेशीर घेऊ नये असा आदेशसुद्धा केला. असे का होते? जमीन माझी असूनही, उतारा माझा असूनही, माझी मोजणी होऊनही आणि शेजारी शेतकऱ्याने माझ्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केलेले आहे असे त्या मोजणी नकाशात स्पष्ट दिसत असूनसुद्धा माझ्या विरुद्ध मनाई आदेश मिळू शकतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया.